नमस्कार, मी किरण, Global Maharastra 24 न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक 4 उलवे नोड या विभाग शाखेच्या माध्यमातून आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिन्याच्या कालावधीकरिता वर्षावास मालिकेचं आयोजन करण्यात आलंय. या वर्षावास मालिकेतील पुष्प दहावे आज रविवार दिनांक 8/9/2024 रोजी सकाळी 11 वाजता वहाळगांव बुध्द विहारात या शाखेचे संस्कार उपाध्यक्ष आतिश गांगुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आणि बौद्ध संस्कार वतीने करण्यात आली. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाखेच्या महिला सचिवा शीतल नरवाडे करत असताना शाखेचे अध्यक्ष संतोष खंडागळे यांनी आलेल्या पाहुण्यांचे, मान्यवरांचे, उपस्थितांचं स्वागत करून कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक मनोज पवार यांनी आजच्या कार्यक्रमाचा नियोजित विषय म्हणजे बौद्धांची आचारसंहिता याविषयी अभ्यासवृत्तीने अनेक मार्मिक दाखले देऊन सोप्या पद्धतीने सहज समजेल अशा रीतीने उपस्थितांना याविषयी माहिती करून दिली. सदरच्या कार्यक्रमात अल्पोहार दान देणारे व बौद्ध संस्कार विधीचे मानकरी रोशन सोनारे आणि त्यांच्या धम्मपत्नी उज्ज्वला सोनारे आणि परिवार यांना आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून त्यांच्याप्रती व त्यांच्या कुटुंबाप्रती उपस्थितांकडून मंगलकामना व्यक्त करण्यात आली. तसेच आलेल्या पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभाराचे गोड काम विभाग शाखेच्या महिला उपाध्यक्षा मनीषा आहिरे यांनी केलं व शरणोत्तर घेऊन कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमात मोठ्या संख्येने बुद्धवचने ऐकण्यासाठी बौद्धजन उपस्थित होते. बौद्धाचार्य सदाशिव कांबळे, बौद्धाचार्य विजय हाबळे, बौद्धाचार्य अशोक कांबळे, बौद्धाचार्य राजेंद्र पवार, विभाग शाखा कोषाध्यक्ष धनंजय कांबळे, विभाग शाखा संरक्षण उपाध्यक्ष अमोल गायकवाड, प्रचार प्रसार पर्यटन उपाध्यक्ष छगन वावळे, वार्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे, सरचिटणीस चंद्रकांत अहिरे, खजिनदार सतीश कांबळे, संरक्षण उपाध्यक्ष पोपटराव कांबळे, संरक्षण सचिव अरविंद खरात, प्रसार प्रचार पर्यटन उपाध्यक्ष चंद्रकांत कदम, कर्तव्यपर समता सैनिक शुभम खंडागळे, राहुल चौरमल, प्रवीण नरवाडे, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे महिला उपाध्यक्ष नैना धानके, BT Kamble गुरुजी, नाना खंडागळे, भारत अवसरमल, आदेश सावंत, निलेश सावंत, अंबादास निकाळजे, मोहन सावंत, चंद्रकांत मोहिते, सचिन जाधव, साहेबराव कांबळे, बळीराम मुजमुले, सतीश बनसोडे, किशोर कांबळे, विजय धवसे, किरण शिंदे, CV Mane, Vijay Unvhane, Bhim Kamble, Mahendra Jadhav, Sanjay Jagdhane, Sanjay Khandagale, Santosh Wagh, Ashok Waghmare, Laxman Kasbe, SK Suryavanshi, Gautam More, Rajendra Gambhire, Sanjay Rangari, Jaywant Kardak, Sunita Kamble, Mankarna Khillare, Anita Wawale, Sanap Aji, Vidya Dhawase, Rekha Wagh, Asha Kharat, Vidya Kate, Vidya Unhavane, Namrata Salve, Bhagyashree Khillare, Asha Bansode, Reshma Singh, Sushma Dhale, Lalita Gathe, Kamal Dongardive, Anjali Rangari अशा आशा आढाव, शकुंतला साळवे, सपना कुकडे, अरुणा मजमुळे, रमा खिल्लारे, ज्योती खंडागळे, गुलाब खंडागळे, आरुष सोनारे, आर्यन कांबळे, स्मिता कांबळे, सम्राट खिल्लारे, सार्थक खिल्लारे, सम्यक खिल्लारे, आयुष खिल्लारे, यश खिल्लारे, अन्वी खंडागळे, भूमी खिल्लारे, अद्विका नरवाडे इत्यादी पदाधिकारी व उपासक उपासिका बालिका उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट चंद्रकांत अहिरे यासह Global Maharashtra 24 news, Ulwe, Panvel, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.
सुस्वागतम, सुस्वागतम.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक 4च्या वतीने आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजचे मार्गदर्शक मनोज पवार साहेब विहारात आलेले आहेत.
संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाचे मुक्तिदाते, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीस माझे त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा यांच्या द्वितीय राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने चाललेल्या धम्मकार्यात माझा सविनय जय. कार्यक्रम छोटा असो या मोठा, त्याला अध्यक्षाची गरज असते. त्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मी अतिश गांगुर्डे साहेब यांना विनंती करते की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान त्यांनी भूषवावे.
आताच अध्यक्षपदासाठी आलेल्या सूचनेला मी सर्वानुमते अनुमोदन दिले आहे.
विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या त्यागाला विचाराला प्रथमतः तीव्र अभिवादन. तसेच तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष चैत्यभूमीचे निर्माते बौद्धाचार्याचे जनक सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. तसेच या संस्थेचा तिसरा राष्ट्रीय संरक्षिका ममता सागर आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या अश्वगतीने चाललेल्या धर्मकार्यास सविनय जय भीम. या संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, तसेच या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष समता सैनिक दलाचे अध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांच्याही धम्मकार्यास सविनय जय भीम. आज या ठिकाणी वर्षावास मालिका पुष्प दहावी वहाळ या बुद्ध विहारात गुंफत असताना या विषयाच्या निमित्ताने प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित सन्माननीय केंद्रीय शिक्षक मनोज पवार गुरुजी यांनाही सविनय जय भीम. तसेच या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व शील संपन्न श्रद्धावान उपासक उपासिका बालबालिका आपल्या सर्वांना जय भीम करतो आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान मी स्वीकारतो. तसेच आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण शांततेत पार पाडावा. धन्यवाद. जय भीम. या ठिकाणी त्रिशरण पंचशील आपण ग्रहण करणार आहोत. सर्वांनी हात जोडून शांततेत सहभागी व्हायचं.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sādhu, sādhu, sādhu.
Ye ca buddhā atītā ca, ye ca buddhā anāgatā, paccuppannā ca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. Buddhaṃ. Ye ca dhammā atītā ये च धम्मा अनागता पचुपन्ना चे धम्मा अहं वन्दामि सब्बदा धम्मं नमामि. ये च संघा अतीता च ये च संघा अनागता पचुपन्ना चे संघा अहं वन्दामि सब्बदा संघं नमामि. सब्बदाना सधम्मदानं सब्बे होन्तु सुखी सदा, सब्बे होन्तु सुखी सदा, सब्बे होन्तु सुखी सदा. साधु साधु साधु. विश्ववंदनीय अरहंत सम्यक संबुद्ध देव आणि मनुष्य यांचे शास्ता शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्ध, त्या भगवंताने या समस्त मानव जातीच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी साखात दिलेला त्यांचा तो सतधम्म आणि त्याच धम्माच्या मार्गावरती अरूढ असणारा भगवंतांचा पवित्र श्रावक संघ या तीन रत्नांना मी त्रिवार पंचांग प्रणाम करतो, ज्याने या भारतभूमीमध्ये भगवंतांचा लुप्त झालेला धम्म पुन्हा पुनर्जीवित करून धम्मचक्र गतिमान केलं. या देशातल्या प्रत्येक माणसाला स्वतंत्र, समता, बंधुत्व, न्याय मिळवून दिला. त्या भारत मातेच्या महान घटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला, त्यागाला आणि विचारांना पंचांग प्रणाम करतो. बाबासाहेब आंबेडकर आपल्याला सोडून गेले. त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर ह्या धम्माची धुरा आपल्या खांद्यावरती कोणी घ्यायला तयार नव्हतं. ज्याने बाबासाहेब आंबेडकरांबरोबर बरोबर होते त्याने बाबासाहेब आंबेडकरांना धोका दिला आणि मग त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर खऱ्या अर्थाने या धम्माची धुरा आपल्या खांद्यावरती घेतली. उर्वरित धम्म दीक्षेचे कार्यक्रम आयोजित केले, तुम्हा आम्हाला अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी निर्माण केली आणि धम्म प्रसार प्रचारासाठी ज्याने बौद्धाचार्य निर्माण केले, स्वतः 10 दिवस चिवर परिधान केलं, ते बौद्धाचार्यांचे जनक, चैत्यभूमीचे शिल्पकार, भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष भैयासाहेब आंबेडकर तथा यशवंतराव आंबेडकरजी यांच्याही मी स्मृतीला अभिवादन करतो. त्यांच्यानंतर 45 वर्ष ज्याने धम्माचं राष्ट्रीय अध्यक्ष भूषवलं, इतिहासाच्या पानावरती लिहिण्यासारखे एका स्त्रीने 45 वर्ष राष्ट्रीय अध्यक्ष भूषवणाऱ्या अशा भारतातील तमाम बौद्धांच्या राजमाता आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्याही मी धम्म कार्याला अभिवादन करतो. त्यांच्यानंतर आज खऱ्या अर्थाने धम्माला गती प्राप्त करून देणारे भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांचे धम्म कार्याला मी अभिवादन करतो. त्यांच्यानंतर आपल्याला जो भारतीय बौद्ध महासभेचे सल्लागार, बहुजनांचे हृदय सम्राट ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्याही मी धम्म कार्याला अभिवादन करून बहुजन पंचायत समितीचे सभापती आणि रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर यांचे धम्म कार्याला मी अभिवादन करून आज या ठिकाणी आपल्या उलवे या विभागामध्ये आषाढ पौर्णिमेपासून तर अश्विन पौर्णिमेच्या काळापर्यंत या बौद्धांच्या पवित्र असणाऱ्या वर्षवासाच्या काळामध्ये इथल्या प्रत्येक माणसापर्यंत धम्म पोचावा, प्रत्येक माणसाला धम्म समजावा, प्रत्येक माणूस हा धम्म समजून घ्यावा आणि हा भारत बौद्धमय व्हावा यासाठी विभाग क्रमांक 4 यांच्या माध्यमातून प्रत्येक रविवारी या ठिकाणी प्रवचन मालिकेचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. त्यालाच अनुसरून आजच्या या रविवारी या ठिकाणी आज या ठिकाणी प्रवचन मालिकेचं आयोजन केलेलं आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण असा विषय या ठिकाणी समजून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आज संस्कार उपाध्यक्ष आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गांगुर्डे गुरुजी, त्याचप्रमाणे कोषाध्यक्ष आदरणीय कांबळे गुरुजी, आदरणीय आमचे अध्यक्ष जे खरोखरच खूप छानपैकी काम करतात या विभागामध्ये ते संतोष खंडगळेजी, त्याचप्रमाणे पर्यटन छगन गुरुजी, त्याचबरोबर समता सैनिक ज्यांनी सुंदर असं या ठिकाणी मानवंदना दिली ते शुभम खंडागळेजी, सूत्रसंचालन करणारे आदरणीय आमच्या ताई आदरणीय शीतलताई ना, शीतलताई, आणि त्याचप्रमाणे महानगर मनीषा अहिरे ताईजी, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी सर्वांचं योगदान आहे, ज्याने या ठिकाणी नियोजन केलं, आयोजन केलं आणि आपण संयोजक आणि या ठिकाणी धम्मश्रवण करण्यासाठी आलेले या सर्व शाखेचे सन्माननीय पदाधिकारी, सर्व सैनिक, सर्व बौद्धाचार्य, सर्व केंद्रीय शिक्षक, या ठिकाणी सर्व उपासक उपासिका, बालबालिका, तुम्हा सर्वांना क्रांतिकारी सविनय जय भीम. या ठिकाणी जीवन जगता आलं पाहिजे आणि त्याच्यातून मला जे काय मिळणार आहे ते मात्र मला कुशल त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. कारण पंचशील म्हणजे भगवान बुद्धाची एक आचारसंहिता आहे. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धर्मांतर करत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी इथे धर्मांतर केलं, इथे दीक्षा दिली, त्याला बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वप्रथम पंचशील इथल्या लोकांना दिलं तर त्यांना मात्र ते समजणार नाही, त्यांना समजून येणार नाही. मग बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं, 22 प्रतिज्ञा दिल्या. काय दिल्या? 22 प्रतिज्ञा दिल्या. 22 प्रतिज्ञा का दिल्या? 22 प्रतिज्ञा देण्याचं कारण काय? तर 22 प्रतिज्ञा देण्याचं कारण हे होतं की हजारो वर्ष गुलामगिरीमध्ये असणारा हा जो माझा समाज आहे तो त्या अंधश्रद्धेमध्ये खतपत पडलेला आहे. त्याच्या डोक्यामध्ये 33 प्रकारचे देव भरलेले आहेत आणि मग या डोक्यामध्ये बुद्धाला बसवायला तिथे जागाच नाही. जर त्यांच्या डोक्यामध्ये बुद्धाला बसवायला जागाच नसेल, बसायला जागाच नसेल, तर मी बुद्धाला कुठे बसवणार? मग पहिल्यांदा तर आम्ही आमचं कसं जीवन जगणार?
1935ला बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली आणि 1936ला बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईमध्ये त्या ठिकाणी काय केली, एक सभा घेतली. धर्मांतर कसं करायचं, धर्मांतर कसं करायचं, कशा पद्धतीने करायचं, त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी भाषण दिलेलं आहे. त्या भाषणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलेलं आहे, पहिल्यांदा आपण काय केलं पाहिजे, धर्मांतर केलं पाहिजे. काय केलं पाहिजे, धर्मांतर केलं पाहिजे. पूर्वहित जे आम्ही लोक आहोत की नाही, आणि त्याच्यामध्ये सांगितलं धर्मांतर केल्याच्या नंतर नामांतर केलं पाहिजे. कारण या देशामध्ये जर आपल्याला जात नष्ट करायची असेल तर जात ही कशाबरोबर आहे, आपल्या आडनावाबरोबर आहे. आपल्या आडनावाबरोबरच आपली काय जात ओळखते. आज जरी तुम्ही बौद्ध झालात तर या ठिकाणी म्हटलं कामले तो जय भीम आला, बरोबर की नाही? म्हणजे आपली ओळख आहे ही ज्या नावावरती आहे. मग बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा काय सांगितलं होतं की तुम्ही नामांतर सुद्धा करा, आणि मग नामांतर केल्याच्या नंतर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आपल्याला जात त्या ठिकाणी येणार नाही. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती का जाळली, तर त्याच्यासाठीच जाळली की या मनुस्मृतीमध्ये ज्या जाती आहेत त्याच्या व्यवसायानुसार दिलेल्या जाती आहेत, त्याच्या कामानुसार दिलेल्या जाती आहेत, त्या जाती काय केल्या, जर या देशातून नष्ट झाल्याशिवाय या देशाला आपण स्वतंत्र देश म्हणून म्हणता येणार नाही. भारत हा स्वतंत्र देश म्हणता येणार नाही, कारण इथे विषमता आहे आणि या विषमतेतून आम्हाला जर बाहेर यायचं असेल, ही विषमता आम्हाला नष्ट करायची असेल तर पहिल्यांदा आमची आचारसंहिता काय आहे, तर आम्हाला धर्मांतर केलं पाहिजे. किती लोकांनी धर्मांतर केलं? किती लोकांनी धर्मांतर केलं? बाबासाहेब आंबेडकर इथे सगळे श्रद्धावान उपासक आहेत, हे नेहमीचे उपासक आहेत, तुम्ही तपणारे लोक आहात. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी काय म्हटलं, पढे लिखे लोगों ने मुझे धोखा दिया. कलेक्टर असेल, इंजिनियर असेल, वकील असेल, विहारात कधी येतो का? येतो का? म्हणजे त्यांनी कधी धर्मांतर केलं त्याला लाज वाटते का? तर मी जय भीम असल्याचा त्यांनी कधी बाबासाहेब आंबेडकरांचं ऐकले नाही, फायदा घेतला. म्हणून या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुम्ही धर्मांतर करा. धर्मांतर केल्याच्या नंतर
आम्हाला मार्गदर्शन केले आणि लास्टला जे दिलं उदाहरण ते तर खूपच भारी होतं, <laughs> सर्वांना ते पटलेलं आहे. आणि मेन म्हणजे जे मला आवडलं ते म्हणजे तुम्ही जो दलित शब्दाचा अर्थ समजून सांगितला तो खूप मस्त, कारण की आजपर्यंत असा कोणीच मला सांगितला नाही आणि मला वाटतं इथे बसलेल्या कोणालाच सांगितलं नसेल, तर तो खूप असा छान अर्थ तुम्ही सांगितला. यानंतर हा अर्थ सर्वजण लक्षात ठेवतील आणि प्रत्येकाला सांगतील. ही एक खूप चांगली गोष्ट तुमच्या मार्गदर्शनातून. आणि बाकीचे जे विषय आहे ते प्रत्येक केंद्र शिक्षक ते कधी ना कधी प्रत्येक वेळेस सांगत असतात, पण हे जे दोन उदाहरण दिले ते मला खूप आवडले आणि इथे सर्वांना तर आवडलेच असतील.
आणि यानंतर आज आपल्याला जे अल्पोहार दाते सोनारे कुटुंब आहे यांच्या प्रती आपण मंगलकामना व्यक्त करणार आहोत. त्याकरिता मी आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि शाखेचे बौद्धाचार्य यांना विनंती करते, त्यांनी अल्पोहार गाथा पार पाडावी.
Sabbatiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu, sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Āyurārogyasampatti sabbasampattimeva ca, tato nibbānasampatti iminā te samijjhatu. Sādhu, sādhu, sādhu.
कसा देण्याचा प्रयत्न केला की अंधश्रद्धाच्या बळी आपला समाज जो पडलेला आहे तो कसा बाहेर काढायचा, ते साहेबांनी आपल्याला जे त्यांचं मार्गदर्शन केलं त्यामधून सांगितलेलं आहे. आणि त्याच्याच जो अंधश्रद्धेला माणूस बळी पडलेला आहे तो बाहेर कसा निघेल तेही त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुमच्या दोघांचेही आजचा कार्यक्रम तुमच्या मार्गदर्शनातून खूप असा छान पार पडलेला आहे. आणि यानंतर मी आभाराचे काम आज आमच्या शाखेच्या उपाध्यक्षा आयुनी सन्माननीय मनीषाताई अहिरे यांना देते.
सविनय जय भीम. विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाचे मुक्तिदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतीस माझा त्रिवार अभिवादन. तसेच तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तृतीय राष्ट्र अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने चाललेल्या धम्म कार्यास माझा सविनय जय भीम. तसेच आज आपण वर्षावास मालिकेचे दहावे पुष्प गुंफत असताना आपल्याला प्रमुख प्रवक्ते म्हणून लाभलेले आहेत सन्माननीय केंद्रीय शिक्षक मनोज पवार साहेब यांनी आपल्याला त्यांच्या नियोजित विषयावर बौद्धांची आचारसंहिता या विषयावर असे सुंदर असे मार्गदर्शन केले आणि सुंदर असे आम्हाला उदाहरणे देऊन त्रिशरण, पंचशील, त्या व्यतिरिक्तही अष्टशील व दान पारमिता याचेही महत्त्व पटवून दिले. आणि त्यानंतर त्यांनी आपल्या आचारसंहितेमध्ये लग्नाविषयी एक आपल्याला सांगितले की हळदी समारंभ आपण टाळला पाहिजे. त्याविषयी माझ्याकडे एक सुंदर असा अनुभव आहे. माझ्या लग्नामध्ये म्हणजे जेव्हा दोन बहिणी आणि दोन भाऊ अशी लग्न झाले तेव्हा माझ्या मिस्टरांनी हळद लावली नाही. जेव्हा दुसऱ्या दिवशी आम्ही दादर चौपाटीला जेव्हा ती हाताला ते बांधतात ते टाकण्यासाठी आम्ही गेलो तेव्हा मी माझ्या मिस्टरांच्या हाताकडे बघितलं. मी म्हटलं तुम्ही हळद नाही लावली, तर म्हणतात नाही मी हळद नाही लावली. तर मला एकदम शॉक झाला, बापरे यांनी हळद नाही लावली, पुढे जाऊन माझ्या संसाराचं कसं होईल, अंधश्रद्धा त्यावेळी एवढं हे नाही. पण आज माझ्या लग्नाला 24 वर्ष पूर्ण झाली आणि आमचा सुंदर असा संसार सुरू आहे. त्यामुळे आपण बौद्धांचे जे नियम आहेत त्यांचे योग्य असे काटेकोर पालन केले पाहिजे सरांनी सांगितल्याप्रमाणे. आणि तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गांगुडे सर यांनीही आम्हाला खूप छान नेहमीच आम्हाला सुंदर असे मार्गदर्शन करतात. तसेच बौद्ध संस्कार विधी पार पाडताना त्यांच्या मधुर अशा वाणीने वातावरण मंत्रमुग्ध करतात, त्यांचेही मी शाखेच्या वतीने आभार मानते. तसेच आपण सर्व उपासक उपासिका, बालक बालिका, विविध क्षेत्रातून आलेले मान्यवर आपण प्रामुख्याने बौद्ध संस्कृती जपण्यासाठी व बौद्ध संस्कृतीची ओळख सर्वांना होण्यासाठी इथे आवर्जून उपस्थित असतात. जसे फुलांना सुगंधाशिवाय शोभा नाही व आकाशाला चांदण्याशिवाय शोभा नाही, तसेच आपल्या उपस्थितीशिवाय अशा कार्यक्रमांना शोभा नसते. आपली उपस्थिती आमच्यासाठी अतिशय प्रार्थनीय आहे. आपल्यामुळेच ह्या कार्यक्रमाला शोभा येते. आपले मी शाखेच्या वतीने आभार मानते. तसेच हा असा सुंदर कार्यक्रम सोहळा आपण जेव्हा बघतो त्या कार्यक्रमामागे आमचे पदाधिकारी, वार्ड शाखेचे पदाधिकारी आठवडाभर प्रयत्न करतात, मेहनत करतात, त्यांचेही मी आभार मानते. तसेच समता सैनिक जेव्हाही आम्हाला गरज असेल तेव्हा आपली ड्युटी चोख बजावतात. आजचे समता सैनिक शुभम खंडागळे साहेब यांचेही मी आभार मानते. तसेच आजचे अल्पोपहारदाते सोनारे कुटुंब त्यांनी आपली दानपारमिता पूर्ण केली. सर्वात प्रथम मी त्यांना शुभेच्छा देते, अभिनंदन करते व आपण आम्हाला दान दिले त्याबद्दल मी आपले आभार मानते. जय भीम. यापुढे शरणोत्तर होम कार्यक्रम समाप्त होईल. आपण सर्वांनी अल्पोपहाराचा आनंद घेऊनच विहाराबाहेर पडावे अशी मी आपणास नम्र विनंती करते.